लागल लगन बाई लागल लगन, कशा घातल्या म्हणी माळी, कशा घातल्या म्हणी माळी. नवरदेव नवरी, नवरदेव नवरी, चढले बवल्यावरी, चढले बवल्यावरी. लाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. नवरदेव नवरी, नवरदेव नवरी, बसले बवल्यावरी, बसले बवल्यावरी. आलाय काय मेवना, आलाय काय मेवना, बाई त्यो कान धरी, बाई त्यो कान धरी. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. रुसला नवर देऊ, रुसला नवर देऊ, वटकन लावान सासूबाई, वटकन लावान सासूबाई. केले तुम्ही बुंदीचे काय लाडू, केले तुम्ही बुंदीचे काय लाडू. नवरदेव घास का घेणार नाही, नवरदेव घास का घेणार नाही. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. भवगल्याची माती, भवगल्याची माती, उचलतीन गोळा गोळा, उचलतीन गोळा गोळा. यायचा मामी ग, मामी ग याचा मेळा, यायचा मामी ग, मामी ग याचा मेळा. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. भवगल्याची माती, भवगल्याची माती, उचलतीन तिळ तिळ, उचलतीन तिळ तिळ.
याचा चुलू ग त्याचा मेळ, हिचा चुलू ग त्याचा मेळ. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. बवल बवल बाई मिरचल काय भारी, नवरदेव नवरी लाडूचे घास भरी, नवरदेव नवरी लाडूचे घास भरी. चाल सैना आंब्याच्या.